गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशातील राजकीय वातावरण हे चांगलंच तापलंय. अशातच sheikh hasina यांनी तडकाफडकी बांगलादेशाच्या पंतप्रधानपदाचा राजीनामा दिलाय. बांगलादेशामध्ये उफाळलेल्या आरक्षणाच्या मुद्द्यावरील हिंसाचारानंतर sheikh hasina यांनी हेलिकॉप्टरने बांगलादेशामधून पलायन केले. वीस वर्षांहून अधिक काळापासून बांगलादेशाची धुरा sheikh hasina यांनी सांभाळली आहे, पण त्यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिल्यानंतर एकच खळबळ उडाली. बांगलादेशातून पळ काढणाऱ्या sheikh hasina या वादाच्या भोवऱ्यात कशा अडकल्या, तसेच त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी, त्यांची राजकीय कारकीर्द या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियांका कुलकर्णी, तुम्ही पाहत आहात loksatta ऑनलाईन. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये पूर्व बंगालमधील एका मुस्लिम कुटुंबात sheikh hasina यांचा जन्म झाला. sheikh hasina यांच्या रक्तातच राजकारण आहे. त्यांचे वडील मुजीबुर रहमान हे बांगलादेशचे राष्ट्रपिता होते. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तानापासून बांगलादेश वेगळा झाल्यानंतर बांगलादेशाचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलं होतं. sheikh hasina यांना घरातूनच राजकारणाचे धडे मिळाले होते. sheikh hasina यांनी ढाका विद्यापीठातील विद्यार्थी नेता म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये लष्करी उठावात sheikh hasina यांचे वडील मुजीबुर रहमान यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील काही सदस्यांची हत्या करण्यात आली. त्यावेळी sheikh hasina आणि त्यांची धाकटी बहीण परदेशात होत्या, त्यामुळे त्या दोघींचा जीव वाचला. भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी sheikh hasina यांना भारतात आश्रय दिला. भारतात दीर्घकाळ राहिल्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्या बांगलादेशमध्ये पुन्हा परतल्या आणि वडिलांचा अवामी लीग असलेल्या पक्षाचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलं. अवामी लीगची धुरा हाती घेतल्यानंतर त्यांनी अनेक उठाव देखील केले. जनरल हुसेन मोहम्मद एरशाद यांच्या लष्करी राजवटीविरोधात त्यांनी रस्त्यावर निदर्शनं केली. त्यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे त्या राष्ट्रीय आयकॉन बनत गेल्या. एकीकडे पक्षाची धुरा सांभाळत असताना देशभरात त्यांच्या नेतृत्वाचं बरंच कौतुकही झालं. परिणामी एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्या पहिल्यांदा सत्तेवर निवडून आल्या. निवडून आल्यानंतर देशांतर्गत करारांना त्यांनी महत्त्व दिलं. देश चालवत असताना त्यांच्यावर अनेक आरोप प्रत्यारोपही झाले. या आरोपातून त्यांच्यावर अनेक गुन्हेही दाखल करण्यात आले. भ्रष्टाचारापासून ते हत्येचा प्रयत्न करण्यापर्यंत अनेक गुन्हे त्यांच्या नावे नोंद आहेत. परंतु भ्रष्टाचाराच्या अनेक आरोपातून त्यांना क्लीन चिट मिळाली.
बांगलादेशात नुकताच झालेल्या निवडणुकीत sheikh hasina यांचा चौथ्यांदा विजय झाला, परंतु हा विजय अत्यंत वादग्रस्त होता. बांगलादेशात गेल्या काही महिन्यांपासून आरक्षणाचा मुद्दा तापलाय. आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्यांना sheikh hasina यांनी दहशतवादी संबोधलं. यामुळे त्यांच्या विरोधात अनेकांनी संताप व्यक्त केला. त्यानंतर sheikh hasina यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला आणि बांगलादेशातून पळ काढला. बांगलादेशातील सध्याच्या परिस्थितीवर तुमचं काय मत आहे आणि sheikh hasina यांनी या सगळ्यावरून घेतलेली भूमिका तुम्हाला पटली का, हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.